नवी मुंबईतील दोन रिअल इस्टेट एजंट सुमित जैन आणि शरदचंद्र पवार गटाचे दक्षिण रायगड जिल्हा अध्यक्ष अमीर खानजादा हे अचानक बेपत्ता झाल्याची घटना मागील काही दिवसांपूर्वी घडली होती. या घटनेसंदर्भात पोलिसांना मिसिंग कंप्लेंट मिळाल्यानंतर त्यांची बलेनो कार जी पी एसच्या सहाय्याने ट्रॅक करण्यात आली होती. त्यानंतर नेरूळ येथील रिअल इस्टेट सुमित जैन यांचा मृतदेह पेण येथील गागोदे गावच्या जंगल भागात सापडला, तर त्याचा जोडीदार अमीर खानजादा हे अद्यापही बेपत्ता होते. मात्र आज सकाळच्या सुमारास पनवेल तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील कर्नाळा जंगलामध्ये अमीर खानजादा यांचा मृतदेह सापडला आहे. पोलीस घटनास्थळी प्रशासन दाखल झाले असून दोघांचेही मृतदेह वेगवेगळ्या ठिकाणी सापडल्याने दोघांचेही खून झाले असावेत असा अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात आला आहे. दोघांचे खून कोणी केले व कोणत्या कारणामुळे झाले असावेत याचा तपास पोलीस घेत आहेत. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.